तिची माय कोमल मी हाताला धरून चाल चाल म्हणते न प- तिला वाटलं पप्पी घेते, बोटच धरलं.
ते
तो रडला का मग?
हा,
दात सरसर करतं का
तो रडला का?
रडला थोडा वेळ.
तो? तो
तर आपण काय करणार आहोत माहिती आहे, इथं मूकबधीर विद्यालय आहे, तिथं जाणार आहोत. तिथं हिचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत. तिथं फळं वगैरे मुलांना आपण देऊया, त्यांच्यासोबत खेळूया, त्यांच्यासोबत गप्पा करूया जरा सांग मस्त. हे बघा, तिच्या मम्मीला ती कट्टी कट्टी म्हणाली. काय म्हणती तू मम्मीला? इकडे बाय, मम्मीला काय म्हणती?
कट्टी म्हणते, कट्टी म्हणते, माय बोलणार नाही म्हणते माझ.
का ग कट्टी म्हणती मम्मीला? कट्टी म्हणती? हा, मम्मीला कट्टी म्हणती का? मम्मीला कट्टी म्हणती का तू? मम्मी देईन का तुला खायला?
तुला कट कट्टीचा अर्थच माहित नाही आम्हाला.
हम्म, चल
आला आला डग्गू आला, डग्गू आला, डग्गू आला.
ये अंदर उठ उठ, चल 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 चल, तुला मॅगी देत, चल. ही कोपारी जरा मॅगी खाऊ राहिली. कधी कधी आम्ही मॅगी देत असतो तिला. आतमध्ये चल
ओय चल ना डग्गू.
चल चल. अरे डुक्या डुक्या डुक्या.
कॅमेरा कॅमेरा कॅमेरा.
हम्म. बस खाली.
बसा बसा.
आह, हे डुग्या डुगु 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 आ डुगु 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 डुगु. आले हाश केले तू, तू हाश केले. हा, आणि ती तिकडे बसली. बाळाला द्यायची खायला. हा, काय रे, तू जेवण केलं का? तू जेवलास का डुगू?
काय खाल्लं सांग बरं त्याला, काय खाल्लं?
तू जेवलास का डुगू? डुगू नाचून दाखव एकदा, नाचून दाखव, नाचून दाखवा.
याचा पण बर्थडे जवळ येतोय. परीच्या आठ दिवसानंतर याचा बर्थडे येतो.
बर हो.
हा
हम्म. तर आज काय आहे? आज आहे हग डे.
हा इथं बसतो का झोपतो का इथं?
हे तुला झोक्यात टाकायची म्हणजे बाय, आहे का?
माय पापा टाकतील.
असं आहे बघा आमच्या इथे. आणि व्हॅलेंटाईन डेचं काही स्पेशल काही नाही सध्या तरी. असलं तुम्हाला नक्कीच मी शेअर करेल. काय
हा
हां, काय रे, काय तू जेवण करून आलास का नाही? ए खाऊ नाही, खाऊ नाही, खाऊ नाही, खाऊ नाही ना रे,
खाऊ नाही ते गंदा बॉल कुठून कुठून जाऊन आला.
खाऊ नाही.
कसं भात भात मग दे तिकडं भात त्याच्या.
Pari हे भैया घेऊन चालला, भैया घेऊन चालला. द्यायचं त्याला, द्यायचं का त्याला?
जा म्हणा घेऊन, जा म्हणा, जा म्हणा,
द्यायचं, द्यायचं त्याला, द्यायचं.
जा म्हणा घेऊन, जा जा म्हणा, जा म्हण ना, जा घेऊन.
जा म्हण घेऊन घरी. ती तिची जीभ रेटती का तिची? तिची जीभ रेट, हां देत नाही ती जीभ तिची, नाही रेटत तशी द्यायला. हम्म, घे रे तू.
घरी येत्यावर खेळून दे. तो तर लगेच घेऊन चालला काय?
हम्म.
बरं चला, मला आता जायचं दुकानामध्ये मित्रांनो. काय मी तुम्हाला एक दहा पंधरा मिनिटानंतर भेटतो परत. काय चल रे डुग्या, बाय कर मला एकदा, बाय करा, बाय
असं कर, असं कर.
बुवा कर, बुवा कर, बुवा.
बाय बाय कर बाळा, Pari बाय कर, बाय पप्पी बाय.
बाई, कशी बसली.
तुमच्या घरात कोणतं बाळ असं बसलं होतं गाडीवर? तुमच्या घरात कोणी बसलं होतं का?
हा काय हे बसतंय ना आमच्या घरात.
आमच्या घरात बसतंय बघा हे बाळ.
बघा कसं भारी गाडी चालत उलटी. हा भारी भारी भारी. हा
आणि हे बाळ ऑलमोस्ट आता दोन वर्षाचं होईल आणि याचा बर्थडे पण आलेला आहे. Pari इकडे एक मिनटं, इकडे एक मिनटं, दम्मने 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 दम्मने.
पंधरा दिवसांनी
हां मला सांग, तुला बर्थडेला गिफ्ट काय पाहिजे? गिफ्ट काय पाहिजे बर्थडेला? काय पाहिजे तुला? काय
सायकल
आता ही सायकल आहे ना तिला?
त्या भैयासारखी,
Pari सरळ कर ना बाळा त्याला,
म्हणून मला गाडी आणा.
सरळ कर ना सायकलला. वा
सरळ कशी करते बाई.
बरं आई, तू काय गिफ्ट देणार आहे परीला?
मी सायकल देणार.
सायकल पाच हजारच्या वर पाहिजे,
हम्म. बाराशे रुपयाची आणा.
बाराशे गिराशे नाही.
हम्म. पाच हजाराची कुठून आणू रे भाऊ पाच हजार?
आता नातीसाठी एवढं नाही करू शकत का तू?
आ
त्या नातीसाठी एवढं नाही करू शकत?
मनातील सगळं काही करणार मी.
बर बाळा, तुला आईकडून काय पाहिजे? कुट्टी नाही बेटा, ती चुटकी आहे ना, कुटकी म्हणते बाबा चुटकीला ती.
कानातले कानातले बदलणार आहे मी, कानातले कानातले बदलणार आहे मी तिचे.
हो का? कोण तू काय देणार आहेस तिला?
मी गाडी
कोणती गाडी?
नाही का छोटी करतो छोटी.
पैसे कुठून आणणार बाई?
हे काय हिला इथं पैशावाला माणूस आहे ना म्हणजे
अरे तुमच्याकडे पैसे आहे का? मा माझ्याकडे नाही. मा मा- माझ्याकडे काय, माझ्याकडे पैसे वगैरे काहीच नाही मित्रांनो, यांना कुठून देऊ मी? हा
यांच्याकडून घेणार मी, कोण देणार आम्हाला?
ती आली बघ. सांग आई, मम्मीकडून काय पाहिजे तुला?
चिकी.
दुनियात राहते. तर अं, परीचा बर्थडे कसा करायचा, काय करायचा याच्याविषयी आपण प्लॅन करणार आहोत. तर परीचा बर्थडे आपण अं, अं, इथं नाही करणार आहोत, आपण बाहेर करणार आहोत. तर बाहेर कुठं करणार आहेत ते पण तुम्हाला सांगतो आम्ही. कुठं करणार आहे बाहेर?
आश्रमशाळेत.
कोण सांगितलं हो तुला?
हम्म. मला कळते.
मला कळते म्हणजे करणार आहे माहिती आहे का? अं, परीचा बर्थडे जो आहे ना, अं, इथं एक मूकबधीर विद्यालय आहे, तिथं जाऊन त्या मुलांसोबत व्हिडिओ सेलिब्रेट म्हणजे आपण <laughs> बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत.
कारण की आम्ही पहिल्यांदा असं बर्थडे सेलिब्रेट करत आहोत. आश्रमशाळा नाही इथं, आश्रमशाळा आहेत पण मी मूकबधीर विद्यालयामध्ये जाऊनच सेलिब्रेट करणार आहे. कोमलचं मत काय याच्यावर?
काय नाही, चांगलं आहे ना मग.
चांगलं आहे का? करायला पाहिजे.
हो.
ओके, चांगली गोष्ट आहे, करायला पाहिजे. तर तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करेल कसं केला काय केला, नाही का. इकडं इकडं हां, या ह्या पोरीचा बर्थडे आहे काय? अगं हे बघ, हा हिला किती हिला किती क्यू होती. इकडे आहे का तू, इकडे आहे का तू? हां, तुझा हॅपी बर्थडे, तुला हॅपी म्हण एकदा.
Cake cake
birthday
हा बर्थडे म्हणला आहे ना.
बर्थडे म्हणजे ना happy birthday,
happy birthday.
happy birthday, happy birthday.
म्हणा आत्या दीदी सगळे माझ्या घरी या म्हण ना.
हां, तर आपण काय करणार आहोत माहिती आहे, इथं मूकबधीर विद्यालय आहे, तिथं जाणार आहोत. तिथं हिचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत. तिथं फळं वगैरे मुलांना आपण देऊया, त्यांच्यासोबत खेळूया, त्यांच्यासोबत गप्पा करूया जरा सांग मस्त. आणि मला खूप आनंद होतो कारण की मी एक सोशल वर्कमधला विद्यार्थी आहे, म्हणजे समाजकार्य मधला विद्यार्थी आहे. तर मला देखील म्हणजे मी तिथं ऑलरेडी दोन तीन वेळा गेलेलो आहे आणि तिथल्या पोरांसोबत संवाद वगैरे साधलेला आहे, कारण की आमच्या सिलेबसमध्येच होतं तसं. तर यावेळेस परत एकदा जायचा चान्स भेटतोय, तर यावेळेस बघूया आता काय काय तिथं मजा येईल, मस्त एकदम आनंदाचं वातावरण राहील, हो की नाही. तर माझ्यासोबत आपल्या घरचे सगळेजण असणार आहे. तर बघूया काय कसं होतं आहे काय होतं आहे. अजून तरी पंधरा दिवस लेट आहे बड्डे, हो बाळा, तेरा दिवस बाकी आहे बड्डेला.
तेरा तेरा दिवस राहील.
तरी बघूया काय काय करता येईल अजून. आणि तुमचं काही मत असेल तर तुम्ही माझ्यासोबत नक्कीच शेअर करा व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये.
लागलं बा.
काय व्हॅलेंटाईन डे वीक चालू आहे, आज काय आहे?
सायकल लागली चोळ ना पाय.
किस डे काय बा
किस डे, बापरे मित्रांनो, किस डे बरं का. तर मला मागच्या व्हिडिओला म्हटलं होतं की बाबा तुम्ही फोटोज सेले पाठवले नाहीत, तर सगळेच फोटो नसते पाठवत. Pari आहे बघा, इकडे बाळा, इकडे, हां इकडे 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 पाय, इकडे पाय, हां पप्पी दे मला. झाला आमचा किस डे काय. <laughs> तर चला आता आम्हाला जायचं आहे दुकानामध्ये. आणि Pari जरा आता परेशान करायला लागली, कारण की जशी मोठी होती तशी परेशान करते.
कळूस तर
हो, आणि आता ऑलमोस्ट सगळे शब्द तिला बोलता येत आहे.
इकडे पिल्या
आणि आईला ती काल चावली बाबा.
चावली आणि बाळाला बी चावली
कोणत्या बाळाला?
वहिनीच्या.
ते नाही का हितार कालच्या तुमच्या व्हिडिओमध्ये दिसला, आपल्या व्हिडिओमध्ये दिसला ना तो बाळा.
हितार्थला का? हां, आणि का तू का तू ध्यान देत नाही का बाई?
ते अचानक चावली सगळे समोर असताना.
तिची माय कोमल मी हाताला धरून चाल चाल म्हणते ना, तिला वाटलं पप्पी घेते, बोटच धरलं.
ते
तो रडला का मग?
आ
दात सहस करता का
तो रडला का?
रडला थोडा वेळ,
तो? तो कमी रडला आणि ही जास्त रडली ही चावल्यावर.
रागवण मग.
इकडे आहे का तू? तू चावायली काऊन लेकरांना, मला सांग बरं.
आणि मग नंतर मग आमचे गाल खाल्ले, हात खाल्ले.
Pari Pari तू चावती का? तू शांत, तुला असं बसता येत नाही का?
मग नंतर गाजरं दिले, मग तोडले गाजरं.
ते दात सहस करायचं.
तू दात दाखव, दात दाखवते. ही दाताले सहज करते. हा, चावती का तू?
हा
चावशील का? नाही म्हण. हां सॉरी म्हण आता. हां चावली नाही पाहिजे तू. हां चावली नाही पाहिजे. हे काय? हॅलो, हे बंद झालं काय?
बंद झालं, चार्जिंग संपलं, चार्जिंग संपलं.
हॅलो, हे बंद झालं मित्रांनो. हे आपण आणलं होतं, एक वर्ष झाले याला आता. आणि Pari गेली तिकडं पळून. बाकी कोमल, आता उद्या आहे व्हॅलेंटाईन डे, उद्याचं काही व्हिडिओज वगैरे काही आहे का नाही तुमचा असा स्पेशल गिशल काही काही सरप्राईज गिरप्राईज आहे का नाही आम्हाला?
काकाला द्यायची काकाला.
डोक्यात आहे पण तुम्हाला नाही आवडणार आहे.
हां सरप्राईज तुम्हाला नाही आवडणार म्हणे. काय बोलणार आता आपण याच्यावर? काय सांगशील काय?
मोठी आहे रे.
आता सरप्राईज मला सांगता का तुम्ही? सांगता का?
बघा हे किती अवघड काम आहे मित्रांनो. काय आता कोणता पहाड खोदताय काय माहिती का?
मग
आईला माहिती का?
नाही, आईला नाही सांगितलं.
आई तुला सांगितलं ना सरप्राईज काय तर?
मला नाही सांगत बाप्पा ती, मला कोण सांगितलं ना?
माझ्या लेकाने सांगितलं म्हणते उद्या काहीतरी सरप्राईज द्यायला लागली ती. काय उद्याचं मला देणार आहे?
कोणाला? साखळी
हो का ग?
हा
कशाची साखळी देणार आहे हो?
सोन्याची.
सोन्याची साखळी. पैसे का बाई?
आहे माझ्याकडे,
जा, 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 जा. कुठून आणले पैसे तुला?
माझ्याकडे. हं?
पैसे कुठून आणले?
तुम्ही जे देत होते त्यातले थोडे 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 होते.
हे थोडे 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 ते पैसे आणि इकडे मला लागते कामाला तरी येईन, कामाला तरी येईन थोडेफार.
हा कशाला?
नाही का मित्रांनो, हे साखळी काही करायची नाही, येड्या नको करू काय. आणि कोमलला एक पिक्चर बघायला जायचंय. कोणता पिक्चर पाहायचा आहे कोमल?
कोणता चालू आहे आता नाही माहित नाही ना सध्या.
तुला काय वाटतं मी कोणता पिक्चर बघायला घेऊन जाईन? काल आम्हाला जायचं होतं पण काय झालं, शो मिस झाला आमचा, त्यामुळे मी काय पिक्चर बघितला नाही बघा मित्रांनो. कोणता पिक्चर बघायचा आहे
काल कोणतं चालू आहे सध्या?
आता मला काय माहिती, तू ट्रेलर वगैरे बघितली असेल ना काही?
नाही ना, ट्रेलर आलंच नाही सध्या. काय?
पिक्चरसुद्धा लागलेले आहे पण तिला माहीतच नाही कोणता पिक्चर लागलेला आहे. तर गेस करा आम्ही कोणता पिक्चर बघायला जाणार आहेत. तर चला आता मी जातोय ऑफलाईन. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. परीचा बर्थडे जिथं करणार आहोत ती गोष्ट तुम्हाला आवडली का नाही ते सांगा. तर भेटू आपण नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांची आणि सगळ्यांना बाय बाय. Pari बाय कर बाळा, पप्पी दे की एक. चला.